New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पोलीस रेकॉर्डवरील गंभीर गुन्हे दाखल असलेल्या मोटारसायकल चोरट्यांना जेरबंद करण्यात शहापूर पोलिसांना यश आले आहे. शहापूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तीन मोटारसायकली आणि गुन्ह्यात वापरलेली अशा चार मोटारसायकली पोलिसांनी या चार चोरट्यांकडून हस्तगत केल्या आहेत. शाहरुख जावेद जमादार, हर्षवर्धन श्रीकांत काटे, अजय राजेंद्र सूर्यवंशी, अजय संजय बोटे अशी त्यांची नावे आहेत. न्यायालयाने त्यांना 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शहापूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मोटारसायकल चोरीचा तपास करत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली होती. यावेळी शाहरुख जमादार, हर्षवर्धन काटे, अजय सूर्यवंशी, अजय बोटे या चौघांनी शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील तीन मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. यापैकी शाहरुख जमादार याच्यावर यापूर्वी विविध पोलीस ठाण्यात सात गुन्हे दाखल आहेत. हर्षवर्धन काटे याच्यावर एक तर अजय बोटे याच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. चोरीतील तीन आणि गुन्ह्यात वापरलेली एक अशा 1,43,000च्या चार मोटारसायकली जप्त केल्या आहेत.